छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती sangli जिल्हा आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेकडून उत्साहात साजरी. sangli प्रतिनिधी. तासगाव येथे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना संपर्क कार्यालय तासगाव येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. हे पूजन आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे sangli जिल्हा सहसचिव श्री दीपक पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अनवर इनामदार, केंद्रीय पत्रकार संघाचे sangli जिल्हा उपाध्यक्ष श्री राकेश कांबळे, दलित महासंघाचे श्री बाळासाहेब चव्हाण, रिपब्लिकन पार्टी जिल्हा वाहतूक शाखा sangli जिल्हा अध्यक्ष मुन्ना कोकणे, ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे पुणे विभागीय सहसंघटक श्री आलम शहा मोमीन, भाजप कार्यकर्ते श्री विनायक खरमाटे, मानवाधिकार संघटनेचे तालुका सहसचिव श्रीधर माने, सामाजिक कार्यकर्ते श्री दिलीप कोळीगुड्डे, गौरव चव्हाण तसेच सनी पाटील इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांचे आभार अनवर इनामदार यांनी केले. पाहत रहा आपल्या माणसाचं आपलं चॅनल Vision News sangli. वार्तांकन सौ शुभांगी जाधव.